नमस्कार मित्र मित्र हे जर तुम्हाला एक फळ दिसतंय ना, हे एक फळ नसून कंद आहे. आणि हे बघा, याचं कंदाचं वैशिष्ट्य असं आहे, हे बरेचसे आपल्याला जंगलामध्ये मिळतात, कुठं एखाद्या टेकडीवर मिळतात, डोंगरामध्ये मिळतात. आणि खाण्यासाठी याच्यामध्ये ना भरपूरशी गोडवा असतो. आणि आपण जर खाण्यात चविष्ट जर बघितलं ना, तर जसं आपण याच्यामध्ये साखर असते ना, पूर्णपणे साखर, पूर्ण साखरेच्या पद्धतीने आपल्याला एवढं गोड एवढं गोड फळ आहे ना हे. हे बघा, तुम्हाला आता हे कंद दिसतोय ना, कंद एवढी याच्यामध्ये साखर आहे, साखर भरलेली आहे, लय गोड लागते खायला. जसं आपण उकळत्या पाण्यात जर याला उकळून जर आपण याला याचे वरचे साल्ट काढून खाल्ले तर हे पण चांगलं असतं. आपण उपास जर एखादा उपास असतो, उपासाला जर खाल्लं तर हे पण चांगलं असतं. आणि याच्यामध्ये व्हिटॅमिन जास्त भरलेलं असतं, कारण हे जे जे वरलं जे साल असतात ना, याच्यामध्ये व्हिटॅमिनचा प्रकार जास्त असतो. आणि आपण जर हे व्हिटॅमिन आपण जर शरीराला जर आपण शरीराला सु हे आपण सेवन जर केलं तर बऱ्याचशा प्रकारे आपल्याला याचा भरपूरसे फायदा होणार आहे. आणि याच्यामध्ये एवढा गोडवा आहे ना, याच्यामध्ये साखरसुद्धा कमी गोड असते. जसं आपण म मध असतो ना मवळाचा, त्याच्यापेक्षाही गोडवापणा असतो याला. फक्त हे ना फोर थोडं असं निबरट झालेलं पाहिजे. हे बघा, तुम्हाला आहे ना, आता हा हा पण असा निबरट झालेला आहे. आणि हे फळं कोणाला कळणार नाही, हे कंद आहे का फळ आहे हे आतापर्यंत कोणाला माहीत नाही. आणि ज्या डोंगरामध्ये ज्या श शेतकऱ्यांना माहीत असतं ना, त्यांना माहीत असते याचा अनुभव. प्रत्येक शेतकऱ्याला माहीत नाही आणि प्रत्येक व्यक्तींना याचा अनुभव माहिती नाही. हे बघा, आता तुम्हाला आहे ना एवढा गोड गोड असतं हे खाण्यासाठी. तर आपण कच्चासुद्धा जर खाल्ला नाही तर याचं आहे ना थोडं कच्चं आहे ना, थोडं तुरट प्रकार लागतो याचा, थोडं म्हणजे कच्चा असतं ते. आणि जो ज्यावेळेस हा पूर्ण लाल होईल, मध्ये लाल झाल्याच्या नंतर एवढं गोड लागतं नाही खाण्यासाठी की आपल्याला म्हणजे असं पूर्ण खाणार नाही एवढं हे गोड असतं. आणि तुम्हाला जर का माहीत असेल या फळाविषयी तर तुम्ही शंभर टक्के आपल्याला कमेंट करून सांगा हे फळाचं नाव काय. तसं तर मी सांगेलच तुम्हाला एखाद्या वेळेस, आपण दुसरा व्हिडिओ बन बघितला बनवला ना त्यावेळेस मी सांगेल तुम्हाला. परत फक्त ज्या शेतकऱ्यांना माहिती आहे या, या फळाचं नाव काय यांनी कमेंट करून सांगा. व इतका याच्यामध्ये लालपणा आहे ना, हे आता हा अर्ध अर्धाच पकलेला आहे आणि याच्यामध्ये पूर्ण पूर्ण साखरेचं प्रमाण आहे. आणि जिथं आपल्याला ते पांढरं दिसतंय ना तिथं थोडं तुरट लागते खाण्यासाठी. आणि याच्यापेक्षा अजून पण याच्यापेक्षा मोठाले होतात ते, जवळपास आपल्याला एक एक किलोपर्यंत होतात. हे थोडे आपल्याला एक शंभर शंभर ग्रॅमचे. आणि आपल्याला उपवासाला पण हे चांगले काम करतात. एखादा उपवास जर असला ना, त्या उपवासाला आपण याला गरम पाण्यामध्ये उकळून हे जर आपण उक उकळून काढलं आणि ते जर खाल्लंस त्याच्यामध्ये साखर वगैरे टाकून तर खूपच छान असते.
चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि मित्रापर्यंत पोहोचवा, कारण आपल्याला ह्या फळाविषयी माहिती घेणं आहे. धन्यवाद.